हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण परफेक्ट असा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा साबुवडे हे तेलात टाकताच फुटतात. आज आपण एक सिक्रेट ट्रिक वापरणार आहोत, त्यामुळे आपले साबुवडे हे तेलात बिलकुलसुद्धा फुटणार नाहीत, अगदी छान आतपर्यंत शिजले जातील आणि छान असे बनून तयार होणार आहेत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी
लागणारं सर्व साहित्य इथे घेतलेलं आहे. हा शाबू मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालून हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी शेंगदाण्याचं कूट असं जाडसर करून घेतलं आहे. बारीक शेंगदाण्याचं कूट जर घातलं तर वडे थोडे चिकटसर होतात. त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरच्या या पद्धतीने बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या वाटूनही घालू शकता. आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. त्याचबरोबर इथे मी उकडलेले बटाटे असे स्मॅश करून घेतलेत. याचबरोबर यामध्ये अद्रक आणि लिंबूही घालू शकता, पण मी इथे या गोष्टी स्किप केलेल्या आहेत. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करणार आहोत. सर्वप्रथम मी एका मोठ्या बोलमध्ये साबू ओतून घेतला आहे. बरोबर उकडलेला बटाटा आणि त्यावरती हे जाडसर शेंगदाण्याचं कूट, मिरच्या आणि मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी शाबू भिजवण्यापूर्वी जेवढं वजन होतं त्या प्रमाणात बटाटे घेतलेले आहेत. म्हणजे मी इथे 200 ग्रॅम साबुदाणे भिजत घातले होते, त्यावेळी मी 200 ग्रॅम बटाटे वजन करून घेतले होते. म्हणजे आपल्याला इथे साबुदाण्याच्या समप्रमाणात बटाटा वापरायचा आहे. त्याचबरोबर आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे साबुदाणे आणि बटाटे व्यवस्थित मिक्स होतात आणि या पद्धतीने मळून घेतल्यामुळे यातील बाष्पाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे तेलात गेल्यानंतर हे साबुदाणे फुटत नाहीत. तर या पद्धतीने याचा व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. आणि काही जण काय करतात, फक्त मिक्स करतात, जास्त पाणी न वापरता अगदी कमी पाणी एकदम सुटसुटीत साबुदाणा भिजवतात आणि त्यामुळे तेलात गेल्यानंतर ते साबू फुटतात, त्यामुळे त्यांचे वडेही तेलात फुटतात. तर या पद्धतीने जर साबू एकदम मऊसूत भिजवून घेतला आणि हे मिश्रण व्यवस्थित अगदी पीठ मळतो त्या पद्धतीने मळलं तर तुमचे साबू वडे तेलात बिलकुलही फुटणार नाही. आता हे व्यवस्थित मळून झाले, आता याचे गोळे बनवून घेऊया. इथे बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय. थोडंसं पाणी घेऊन हातावरती लावून घ्यायचं आणि या पद्धतीने गोळे बनवून दुसऱ्या हाताच्या तळहातावरती ठेवून या पद्धतीने चपटं करून घ्यायचं आणि आपल्याला असे चपटे वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपण गोल वडे बनवायचे नाहीत, या पद्धतीचे चपटे वडे बनवायचे आहेत.
जेणेकरून हे तेलात व्यवस्थित भाजले जातात. चपटे केल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात. गोल वडे जर बनवले तर त्याचा शेपही तेलात बिघडतो. त्याचबरोबर गोल वडे तळण्यासाठी तेलही जास्त लागतं. या पद्धतीचे जर चपटे वडे असतील तर कमी तेलात वडे तळले जातात, त्याचबरोबर आतही व्यवस्थित शिजले जातात. या पद्धतीने मी वडे बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ओलं खोबरे नसताना चटणी कशी बनवायची हे आपण इथे पाहणार आहोत. हे आपण उपवासाची चटणी बनवतोय. इथे मी अर्धी वाटी काजू घेतलेत, एक वाटी सुकं खोबरं, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे सर्व टाकून याची चटणी बनवून घेणार आहोत. इथे आपण मीठ आणि तिखट आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर हे वाटण्यासाठी कोमट पाणी किंवा कोमट दूध वापरू शकतो. तर इथे मी अर्धी वाटी कोमट दूध घालून या पद्धतीने चटणी बनवून तयार केली आहे. या पद्धतीची चटणी जर तुम्ही बनवली तर चवीला एकदम क्रीमी लागते आणि असं वाटतच नाही की ही सुक्या खोबऱ्याची चटणी आपण बनवली आहे. उपवासाला जर तुम्हाला जिरे चालत असतील तर तुम्ही तुपाची फोडणी देऊन जिरे घालून या चटणीमध्ये फोडणी ओतू शकता. चटणी तयार झालेली आहे. आता आपण वडे तळू. यासाठी मी गॅसवरती मीडियम आचेवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. हे मीडियम गरम तेल आहे. यामध्ये आपण एक एक करून वडे सोडायचे आहेत. वडे टाकल्यानंतर ते लगेचच हलवायचे नाहीत आणि एकदम सुटसुटीत वडे राहतील या पद्धतीनेच 4 ते 5 वडे टाकायचे आहेत आणि थोड्या वेळानंतर फोकच्या साहाय्याने असे पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे तुटले जात नाहीत. इथे पाहू शकता याला थोडासा गोल्डन कलर आलेला आहे. वडे टाकताना तेल गरम असायला हवं आणि शेवटपर्यंत हे तेलाचं टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवायचं आहे. यामुळे अगदी आतपर्यंत व्यवस्थित वडे शिजले जातात आणि बाहेरूनही व्यवस्थित क्रिस्पी होतात. त्याचबरोबर तेल जास्त लागत नाही आणि वडेही तेलात विरघळत नाहीत. इथे पाहू शकता आपले वडे एक बॅच तळून रेडी झालेले आहे. या पद्धतीनेच मी यामध्ये दुसरी बॅच टाकून घेते. तेलाचं टेम्परेचर शेवटपर्यंत कॉन्स्टंट ठेवायचं आहे. त्याचबरोबर चपटे वडे बनवल्यामुळे अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात आणि कमी तेलात हे तळून तयार होतात. या पद्धतीने मी राहिलेले सर्व वडे तळून तयार करून घेतले आहेत. आता आपण यासोबत खाण्यासाठी गोड दही, त्याचबरोबर आपली चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीची खोबरे आणि काजूची चटणी तुम्ही नक्की करून पहा. इथे गरमागरम वडे तयार आहे, त्याचबरोबर गोड दही आहे आणि ही चटणी आहे. आता यातील एक वडा घेऊन मी तुम्हाला दाखवते हा आतून किती सॉफ्ट झाला आहे आणि आतून एकदम व्यवस्थित शिजला गेला आहे.
या पद्धतीने हे साबू वडे तुम्ही नक्की करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.